नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोलाने भात कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. सोलाने म्हणजे काय ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. सोलाने या सीझन मध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात, बाजारामध्ये मिळतात किंवा शेतामध्ये मिळतात. तर त्या सोलाण्याची आमटी केली जाते, सुकी भाजी केली जाते, त्याचबरोबर भात सुद्धा केला जातो. तर आज याच सोलाण्याचा मी मसाले भात कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपा आहे, चवीला एकदम मस्त लागतो. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. सोलाणे म्हणजे काय ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भात मोकळा कसा करायचा, सुटसुटीत कसा करायचा, स्टेप बाय स्टेप भात कसा करायचा ते या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सोलाने भात करण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे बासमती लांब दाण्याचे तांदूळ आहेत. तर हा तांदूळ जुना आहे, तुम्ही पाहू शकताय जरा लालसर दिसतोय. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, फक्त ते जुने असावेत. त्याचा भात मोकळा होतो आणि चवीला सुद्धा मस्त लागतो. एक वाटी सोलाने घेतलेले आहेत. तर सोलाने म्हणजे काय, तर ओले हरभरे. तर तुम्ही पाहू शकताय हे ओले हरभरे आहेत, हिरवे हरभरे आहेत. हे काही जणांना याचं सोलाने नाव हे माहिती नसतं, तर आमच्या इकडे याला सोलाने म्हणतात. याची आमटी सुद्धा खूप मस्त होते. तर आज आपण भात तयार करतो आहे. आणि इकडे मी शेंगदाणे घेतले, तर अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. इकडे मी खडे मसाले घेतलेले आहेत. या खड्या मसाल्यामध्ये दोन तेजपत्ते आहेत, त्याचबरोबर एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, एक चक्रफूल घेतलेला आहे, चार लवंगा घेतलेल्या आहे, पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहे आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आणि इकडे मी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, गाजर चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता. त्याचबरोबर फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी, धने जिरेचे पूड, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार तिखट लागणार आहे. तर आपण सुरुवातीला एक वाटण तयार करून घेऊयात. तर त्यामध्ये खोबरं घालूयात. तर कधीही असं वाटण तयार करताना सुके पदार्थ अगोदर बारीक करून घ्यायचे आणि नंतर ओले पदार्थ बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे खोबरं चांगलं बारीक होतं. किंवा शेंगदाणे असतील तर शेंगदाणे सुद्धा अगोदर बारीक करून घ्यायचे आणि नंतर हे ओले पदार्थ यामध्ये घालायचे आहेत. तर आपण सुरुवातीला हे खोबरं बारीक करून घेऊयात. खोबरं बारीक करून झालं, आता यामध्ये आपण घालूयात कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं.
हे परत आपण याचं वाटण तयार करून घेऊया. वाटण आपलं तयार झालं. आता आपण हे तांदूळ धुवून घेऊयात. तर दोन वेळा चांगले स्वच्छ तांदूळ हे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून झाले. आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की सुरुवातीला आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. तुम्हाला या भातासाठी तूप वापरायचं असेल तर यामध्ये अर्ध तूप आणि अर्ध तेल तुम्ही वापरू शकता. मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालूयात. आता यामध्ये खडे मसाले घालूयात. कढीपत्ता घालूयात, कांदा घालूयात. कांदा अगोदर थोडासा परतून घेऊया. एकदा तेल गरम झालं की गॅस मिडियम ठेवायचा आहे किंवा बारीक तुम्ही ठेवला तरीही चालेल, तरच आपली फोडणी चांगली खमंग बसते किंवा कोणताही पदार्थ किंवा मसाले अजिबात करपत नाही. त्यासाठी तेल एकदा गरम झालं की जिरे मोहरी टाकायची आणि गॅस मिडियम करून ठेवायचा आणि नंतर यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं. कोणतीही भाजी किंवा भात करताना अशा पद्धतीने जर तुम्ही गॅस बारीक ठेवून मसाले भाजून घेतले तर ते चांगले खमंग भाजले जातात. कांदा थोडासा भाजलेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात. तर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत म्हणून यामध्ये मी अगोदर घालते आहे. तुमच्याकडे भाजलेले असतील तर नंतर घातले तरी चालेल. शेंगदाणे आणि कांदा परत एकदा दोन मिनिटे चांगलं परतून घेऊयात. कांदा आणि शेंगदाणे चांगले परतून घेतले. आता यामध्ये आपण सोलाने घालूयात. सोलाने तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. गाजर घालूयात किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये आणखी भाज्या ऍड केल्या तरी चालेल. टोमॅटो घालूयात. या सगळ्या भाज्या अगदी मिनिटभर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये मसाले घालूयात. तर आपण तयार करून घेतलेलं हे खोबऱ्याचं वाटण घालूयात. त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया, धने जिऱ्याची पूड घालूयात. यामध्ये इतर मी कोणताही मसाला वापरलेला नाही, फक्त खडे मसाले वापरलेले आहेत. थोडंसं काळं तिखट घालते किंवा तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, कारण आपण यामध्ये अगोदर हिरवी मिरची घातलेली आहे. तर हे थोडंसं परतून घेऊया. सगळा मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालूयात. या फोडणीमध्ये हे तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तांदूळ फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने मोजून आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मोजून दोन दोन वाट्या पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जर तुमचे तांदूळ जुने असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. जर तांदूळ तुमचे नवीन असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागू शकतं. त्यामुळे सुरुवातीला वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि या भाताला उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हा भात मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. भाताला उकळी आली, आता गॅस मी मीडियम केलेला आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत यातलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत गॅस मीडियम ठेवायचा. जेव्हा पाणी कमी होईल किंवा आठेल त्यावेळेस आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून नंतर तो भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर भात हा तीन स्टेप मध्ये केला जातो. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, फोडणी दिली की लगेचच गॅस मोठा करायचा, त्याला पटकन उकळी काढून घ्यायची. याच्या मागे सुद्धा कारण आहे, भाताचा लगदा होऊ नये म्हणून या पद्धतीने पटकन भाताला उकळी काढून घेतात. आणि दुसरी स्टेप म्हणजे गॅस मीडियम ठेवून जोपर्यंत त्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत गॅस मीडियम ठेवून तो भात शिजवला जातो. आणि ज्यावेळेस त्यातलं पाणी आटतं त्यावेळेस गॅस एकदम बारीक ठेवायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि नंतर तो भात मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. असं तीन स्टेप मध्ये हा भात केला जातो, तरच तुमचा भात परफेक्ट होतो किंवा त्याचा लगदा होत नाही किंवा तो कच्चा राहत नाही. अशा पद्धतीने तुम्ही भात शिजवून घ्या. तर आता मी सुद्धा याला उकळी काढून घेतली, मीडियम गॅस केलेला आहे. जोपर्यंत यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत याच्यावरती झाकण ठेवत नाही. जेव्हा यातलं पाणी पूर्ण आटेल त्यावेळेस याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि नंतर तो भात मऊ शिजवून घेणार आहे. पाणी पूर्ण आटल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून हा भात मी शिजवून घेतलेला आहे. मस्त वास येतोय आणि तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त असा मोकळा सळसळीत आपला भात तयार झालेला आहे. त्याचबरोबर चिकट अजिबात झालेला नाही, तुम्ही पाहू शकताय मस्त असा भात आपला तयार झालेला आहे. आता आपण परत याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूयात. ज्यावेळेस आपल्याला वाढून घ्यायचं असतो त्यावेळेस याच्यावरचं झाकण काढायचं, म्हणजेच हा भात मऊसूत राहतो. चविष्ट मोकळा आणि मऊ सोलाने मसाले भात आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय करायला अगदी सोपा आहे, चविष्ट असा भात तयार होतो, पौष्टिक असा भात तयार होतो. लहान मुलांना खूप आवडतो सोलाने, हे लहान मुलांना खूप आवडतात.
सोलाने म्हणजेच हरभरे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर या ओल्या हरभऱ्याचा मी आज भात बनवलेला आहे. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही सोलाने भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.